भाजपाचे आमदार नितेश राणे यांनी पोलिसांना धमकी दिली आहे. राज्यामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे, हिंदू मुलींच्या डोळ्यांमध्ये अश्रू येऊ देऊ नका असं नितेश राणे यांनी म्हटलं आहे. पोलिसांची अशा जिल्ह्यामध्ये बदली करू, बायकोचा देखील फोन लागणार नाही अशा शब्दामध्ये नितेश राणे यांनी पोलिसांना एक प्रकारे धमकीच दिली आहे.
इकडच्या पोलीस खात्यातल्या काही अधिकाऱ्यांना सांगेल, सरकार हिंदुत्ववादी आहे, गृहमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. तुम्हाला अगर त्या पोस्टिंगवर अगर मजा येत नसेल ना तर अशी सगळी मस्ती करा, मग तुम्हाला अशा जिल्ह्यामध्ये घेऊन जाऊ ना की बायकोला फोन पण लागणार नाही. हे लक्षात. त्या अशा पद्धतीचे अश्रू परत माझ्या इकडच्या कुठल्याही हिंदूच्या व-, वड-, मुलीच्या वडिलांच्या डोळ्यातून आले तर त्याच्यापेक्षा एक दुप्पट अश्रू तुमच्याकडून डोळ्यातून काढण्याची गॅरंटी मी इथे तुम्हाला देऊन जातो.
Bureau report, H N network.